दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील नदीपात्रात एका चार वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदरचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची सूत्र फिरवली. वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोर जोराचा मार लागून झाल्याचं निष्पन्न झालं. या घटनेचा गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीचे संकलनात एका मोटारसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गंठो गाठोडं नेताना गाठोडं नसल्याचं त्यात दिसून आलं. सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष चार, दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष पंचवीस, साकोरी मीग तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली. यावरून मृतदेह कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष चार असल्याची ओळख पटली. तपासाला वेग आला. सदरचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले. त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे वयवर्ष पंचवीस, साकोरी मीग तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली. सदरची महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतला. तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ राहणार बोरहाळे तालुका चांदवड या सापळा रचून शिताफीने अटक केली. हा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक डीवायएसपी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sandeep Koli, P S I Vaishali Mukane, P S I Kamalakar Chaudhari, Havaldar Madhusudan Dahiphale, Havaldar Sandeep Bothe, police constable Raju Shaikh, police constable Ramesh Zade, police constable Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनात, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे, महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतल्यात. या कौतुकास्पद कामगिरीचे शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत चासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते. या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारच्या जखमा नव्हत्या, पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शव पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते. या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीसनुसार आपण ए डी दाखल केलेली होती. यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुलास मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली. या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेल्या लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते. या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला ह्या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले. त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळाले होते. याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो, पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते. यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे, अनोळखी महिला आहे, हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते. ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली. यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही जी घटना होती, हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा, याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत.